श्री स्वामी स्मर्त श्री स्वामी स्मर्थ महाराजांच्या गुरुलामृत सेवेचा आजचा अकरावा दिवस आणि आजची सेवा अध्याय क्रमांक अकरावा आणि एकमाळ श्री स्वामी स्मर्थ नामस्मरण या सेवेला आपण सुरुवात करणार आहोत अध्याय अकरावा श्री गणेशाय महान श्री गणेश मंगलमूर्ती सकलगणांचा तो अधिपती मोदक प्रिय परशुहतीं साजरी गोजरी ब्रह्मसुता विज्ञादात्री ए बसून मयुरावर्ती विना पुस्तक घेऊन याती मस द्यावया आशिष सद्गुरु दयेचा सागर धरी कृपेची नित्यपाखर भक्त रक्षणा सदा तत्परम करावया कल्याण देवापासून जो विभक्त तोच मांडला खरा भक्त शुद्ध पवित्र भाविक चित्त सदा असावे तयाचे तैसे तुम्ही श्रोते जण बसता समोर येऊन स्वामी चरिताचे कथन चला पुढे चालवून महदारण्या ते सोडून स्वामी निघाले तेथून काशी नगरीत ते येऊन अल्पकाळ स्थिरावलिंग विश्वनाथाचे वंदन करून आपले कार्यक्षेत्र लक्ष्मी उत्तर देशेचा मार्ग धरुणी आले हरिद्वारा संग हरिद्वारात गंगा स्नान गंगा मातेचे स्मरण पूजन करून जाती लक्ष्ण पुढे बदरी केदारण केदारनाथ तो वंदिला अवघा परिसर तो पाहिला भेट अनेक तीर्थक्षेत्रांना देत पुढे निघाले फिरत फिरत गोदे काटी देवलग्राम दिसले दृष्टी निवास करुणी वाढविती स्थान महात्म्य गावाचे स्वहस्ते स्थापनी पादुका बोध करुणी ग्रामस्थ लोका वाढविले नाव लौकिक त्या देवल गावाचे देवल ग्रामीच्या पादुका दर्शन घेता होत असे पाप लक्षाला ब्रह्मात्या पाप मोचन सद्गते देते स्थानचे जेत स्वामी करसिनिवास तीर्थत्व ही त्या ग्रामास भक्त जमती स्वामी भेटीस शरणागत भावानी लोकदर्शन येती जाती वाढली त्या ग्रामीची कीर्ती ही घडून येते निघाले पुढे प्रवासांग करीत प्रवास जलद गती आले गोदा तटका प्रति जेची आहे महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली करुणी गोदावरीचे स्नान अनेक स्थळे पहिले परंपावन पाहता पाहता आगमन झाले येऊन प्रांतात हैदराबाद ते येऊन पुरोगीत्या भामानगर तेथील भक्तांचा उद्धार केला दर्शन देऊन मग स्वामी राजूर गावी स्थापला मठ गादी नवीन जवळ शिष्य मंडळी यावी म्हणून लोक संग्रह भाविक भक्त जमले स्वामी शिष्य संप्रदाय जोडित गेले तेथे सद्गुरू श्री स्वामींच भक्त स्वामीं पुस्ती नाम कळावे अम्मा प्रती तव म्हणती मी चंचल भारती लोक कल्याण मम कार्य काही काळ तेथे लोटता स्वामी महिमा वाढला मोठा भक्ती मार्ग दावून गोमटा केले जन कल्याणंग जसा वाढला तसा श्रीने मुक्काम हरवला मठाधिकार शांना दिला अनेक निघाले ते पुढे करीत प्रवास मंगळवेड्यात आले स्वामी त्या गावात जेतींचे थोर विठ्ठल भक्त प्रसिद्ध होते दामाजिंग तये ग्रामी यतीवर नाम धरले दिगंबर वनी सदैव करती संचार कधी येते गावातंग जरी स्वामी गावात येते तरी अमंगळ स्थान शोधती तर करुण निवास वस्ती अलिप्तपणे राहते कोटे निवास कोठे वस्ती कोटे काय भोजन करते कोणा कळे त्यांची स्थिती वरकडवेडे भासतींग लोकमंती बोहावेडे सकलांस त्यांचे पडे कोडे गाव सोडून वनाकडे ओढा त्यांचा निरंतरंग जरी कधी आले गावास जन देतील जे करवंजळीत अन्न परब्रह्म मानतं खाती सर्व एका रुची कधी येता स्वामी मनात करती संचार ते गावात दावी ती चमत्कार क्षणात विस्मय पावती सकल जनम एके दिनी स्वामीराज आले गावा माझी सहज भाग्यवान एक द्विज तया अंगणी थांबले हाका रोणी त्या ब्राह्मणासी म्हणती भूक लागली अम्मासी दशमी करून दे खाशी करू येते भक्षण तो तो विप्र जोडून हात म्हणे स्वामी गाय दा

विप्रेला ना म्हणे त्या असं ठेवा विश्वास गुरुवचना सहा दुग्ध सद्गुरु सद्गुरु कृपा ना सा कळेम मनोमनी मनी करून प्रार्थना विप्र बैसला दुग्धो हात लावताच घोसना पानापुटे गोमातेम पात्र घेतले पडे लहान क्षणात भरले तेची पूर्ण दुजे पडे सान अमृतदार थांबेन मग करुणी दुग्धदशमी स्मर्ती अखंड नामस्वामी श्रद्धा आमची न पडो कमी यावे सत्वर भोजन दिले वचन ते पाळून स्वामीराज आले परतून पदप्रक्षालन करुण बैसविले पाटावरी विप्र दंपतीची भक्ती श्रद्धा निष्ठा त्यांची मोठी माता ठेविला चरणावरती सद्गुरुराज म्हणून भाव पवनी अंतरीचा वर्षाव केला अमृताचा उपाय धन्य हरणाचा दुबती गाय ती अंगनिंग ही वार्ता पसरली गावात जन विस्मय करती म्हणातंग ऐसेच म्या गुरुचरित्रात वाचली म्हणती तियामिंग चमत्कार पाहुण्या जने विनम्र झाले पाया वंदी ती भावे ती धन्य धन्य म्हणून लहान मोठे चमत्कार दाविता ण्या नमस्कार लोक गंगेस आलापुर अगाध किमया श्री गुरु दत्तावतार नाम दिगंबर करावायास जगदोद्धार मंगळवेळा ग्रामी गुरुवर स्वामीराज राहिले भक्त भाविक होती गोळा भजन भक्ती मार्ग दाविला नका विष्णू स्वधर्माला केला उपदेश रोकडांग अभाविका केले भाविक नास्तिकांचे केले आस्तिक अनेकांचे झुकले मस्तक स्वामी सिद्धचरण ते स्वामी समर्थ लिलामृत कथा न स्वामी समर्थ लिला मृत कथान त्या केवळ अद्भुत त्यात सामावलेले सामर्थ्य आहे गुरुकृपेचे गुरुकृपा ती होण्यासाठी सन्मुख असावे गुरुपडती नस्तक नतमस्तक त्या चरणावरती गोविंदने होत असे श्री स्वामी समर्थ गुरुमावली चरणार यानंतर श्री स्वामी समर्थ नामस्मरण माळ श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ She Swami Samartan, Sri Swami, Swami Samartha, Sri no Swami, Swami Samartha, Sri Swami Samartan, Sri Swami Samartha, Sri Swami Samartan, Sri Swami Samartha, Sri Swami Samartan, Sri Swami Samartang, Sri Swami Samartan, Sri Swami Samartha, Sri Swami Samartan, Sri Swami Samartan, Sri Swami Samartha, Sri Swami Samartan, Sri Swami Samartha, Sri Swami Samartan, Sri Swami Samartha is Swami Sammarthan she is Swami Samartha she is wami Sammarthan she is Samartha she is Swami Sammarthan she is Swami Samartha she is Samartha she is wami Sammarthan she is Swami Samartha she is wami Samarttha Swami Samartha she is Swami Samarttha she is Swami Samartha she is Swami Samarttha she is Swami Samartha, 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 she is Swami Samartha. श्री स्वामी समर्थ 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 श्री श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय श्री स्वामी समर्थ आजच्या या अध्या अध्याय क्रमांक अकरामध्ये आपण स्वामींचा एक चमत्कार पाहिला की स्वामींनी ज्या घरामध्ये भिक्षा मागितली त्या घरामध्ये दशम्या खाण्याची स्वामींची इच्छा होती पण दारात बांधलेली गाय जी भाकड होती म्हणून त्या ग्रहस्थानं स्वामींना सांगितलं की स्वामी ही गाय भाकड आहे पण स्वामींच्या आज्ञेनुसार स्वामींनी आज्ञा केली आम्ही गावात जाई जाऊन येईपर्यंत देल, ही गाय दूध देईल तू दशम्या करून तयार ठेव मी तुझ्या घरी भिक्षेसाठी येणार आहे आणि असाच अध्याय गुरुचरित्रामध्ये आपणही वाचला असेल की वांज असलेली म्हैस महीश, त्या सुद्धा त्या नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या इच्छेखातर दूध दिलं होतं म्हणजे गुरुचरित्रामध्ये नरसिंह अवतारा नरसिंह सरस्वती अवतारामध्ये ज्या ज्या लिला स्वामी महाराजांनी केल्या त्याच लिलांचं अनेक वेळा प्रत्यंतर आपल्याला या स्वामी कार्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतं गाणगापूरमध्ये अनेक भक्त येऊन दत्तगुरु दत्तगुरु महाराजांची सेवा करायचे पण त्यांना शेवटी दृष्टांत व्हायचा की तो अक्कलकोटला जा अक्कलकोटच्या स्वामी महाराजांची सेवा कर आणि त्यानंतर परत गाणगापूरातली सेवा थांबवून ते लोक अक्कलकोटमध्ये येऊन परत सेवा सुरू करायचे म्हणजे ज्या ज्या लिला आपण गुरुचरित्र या ग्रंथामध्ये वाचल्या त्या तशाच त्या पद्धतीनं लीला अनेक महाराजांनी आपल्या या अवतार कार्यामध्ये आपल्याला आपल्यासमोर केलेले आहेत आणि या स्वामी महाराजांचे चमत्कार म्हणजे आपल्यासाठी एक साधी घटना आहे हे फार मोठे चमत्कार न पाहता फक्त या गोष्टीतून आपल्याला एकच गोष्ट शिकता येईल ती म्हणजे स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवणं स्वामींच्या गोष्टींचं आज्ञापालन करणं स्वामींनी जो आपल्याला संदेश दिला आहे त्या संदेशाचं पालन करणं ही एकच गोष्ट आपण या कथा कथेतून घ्यायची आहे आणि जर स्वामींच्या इच्छेत इच्छेकडून जर आपण राहायला लागलो स्वामींनी दिलेला संदेश स्वामींचा जर संकेत आपण पाळायला लागलो निश्चितच आपल्यासाठी स्वामी एक राजमार्ग खुला करणार आहेत त्यामुळे जेव्हा जेव्हा असे संदेश असा संकेत आपल्याला स्वामी महाराज देतील आणि त्या संदेशाचं त्या संकेताचं पालन जर आपण निश्चितपणे केलं तर निश्चितच आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं आपण आपलं आयुष्य जगत असताना ही स्वामींची सेवा करत असताना प्रत्येक व्यक्तीला पदोपदी स्वामी महाराज अनेक अनुभूती देत असतात अखंडपणे देत असतात फक्त त्या अनुभूतींचा अर्थ आपल्याला कळला पाहिजे स्वामींचा तो फार मोठा चमत्कार किंवा आशीर्वाद आपल्यासाठी असतो आणि म्हणून आजच्या अकराव्या कथेतून आपल्याला ही गोष्ट लक्षात येऊन जाते की स्वामींचे भक्त स्वामींची आज्ञा पाळायचेच पण त्याचबरोबर या पृथ्वीवरचे जलचर असतील प्राणी असतील पक्षी असतील कीटक असतील ते सुद्धा स्वामींच्या आज्ञा पाळत होते स्वामींचा शब्द ते, ते प्राणी पक्षी मोडत नव्हते अक्कलकोटापासून एके दिवशी एक स्वा एके दिवशी एका गावात फिरत असताना एका झाडावरच्या चिमणीला महाराजांनी सांगितलं होतं की आम्ही येईपर्यंत तू या ये झाडावरून हालायचं नाही आणि त्यांच्यासोबत बाळपा महाराज होते बाळपा महाराजांना कळलं नाही की स्वामी महाराज चिमणीला का सांगत असतील तर त्यांना ते त्यावेळी कळलं नाही मग स्वामी महाराज गावात भट भटकण्यासाठी फिरण्यासाठी गेले आणि फिरून आल्यानंतर परत झाडाखाली आल्यानंतर पहिल्यांदा बाळपा महाराजांनी बघितलं झाडावर की चिमणी अजून तिथं आहे का तर स्वामी महाराज दुपारपर्यंत त्या ठिकाणी परत त्या झाडाखाली येईपर्यंत ती चिमणी जागेवर तिथंच थांबलेली होती बाळपा महाराजांना आश्चर्य वाटलं आणि बाळपा महाराजांनी पहिल्यांदा स्वामींना विचारलं की महाराज तुम्ही या चिमणीला असं का सांगितलं आणि हे चिमणीनं तुमची आज्ञापालन पालन कसं काय केली तर महाराजांनी सांगितलं त्या चिमणीचा पुढं अपघात होता आणि तिचा जीव वाचवण्यासाठी मी तिला त्याच ठिकाणी बसवून बसून राहायला सांगितलं होतं आणि त्या चिमणीनंसुद्धा सुद्धा स्वामींची त्या आज्ञा पाळली आणि स्वामींनी सांगितल्यानंतर त्यानंतर ती त्या ठिकाणी उडून गेली म्हणजे अशा अनेक अनुभूती स्वामी महाराजांनी आपल्या अवतार कार्यामध्ये त्या अक्कलकोटामध्ये पण दिलेल्या आहेत आणि आजही ते, ते भक्तांना आपल्या पदोपदी देत आहेत फक्त अनुभव घेणारा भक्त तेवढा ताकदवान असला पाहिजे आणि आपण नेहमी म्हणतो की समर्थांचे भक्तही नेहमी समर्थच असतात त्यामुळे अशाच पद्धतीनं आपण ही अपने स्वामी महाराजांची तोडकी मोडकी छोटीशी सेवा अखंडपणे करत राहूया या सेवेमध्ये आपल्यासोबत अनेकांना आपण जोडण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्यासोबत इथून पुढच्या काळामध्ये दररोज सायंकाळी सात वाजता ही गुरुली अमृताची जी सेवा आहे एक खाद्याय आणि एक माळजप या सेवेमध्ये आपण सहभागी व्हा इतरांनाही सहभागी होण्यासाठी काय करा त्यांच्यामध्ये परिवर्तन करा आणि आपण किमान एक दहा सेवे करीन या सेवेमध्ये जोडण्यासाठी आपण प्रयत्न करूया उद्या सुद्धा तो अध्याय झाला की त्या अध्यायामध्ये काय सांगितलंय त्यावर थोडी आपण चर्चा करूया आणि सर्व सेवा महाराजांच्या आज्ञेप्रमाणे घडते असं समजून अशीच सेवा करत राहूया झालेली सर्व सेवा महाराज माऊलींच्या चरणी रुजू करतो आणि थांबतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या सेवेसाठी उपस्थित असलेल्या सर्वांना विनंती आहे आपण बॉक्समध्ये श्री स्वामी स्मर्त अवश्य लिहावं आणि त्यांना त्यानंतर आपण या सेवेची सांगता करूया श्री स्वामी स्मर्त जय जय स्वामी स्मर्त